नमस्कार, तुमची सुद्धा त्वचा हिवाळ्यामध्ये खूप जास्त उलत आहे का? तुमचे गाल म्हणा किंवा तुमचे हात म्हणा, तुम्ही हातावर अशी एक लाईन काढल्यावर पण जर का एक पांढरी लाईन येत असेल, नखानी थोडे ओरखडल्याने जर का पांढरी लाईन येत असेल, याचा अर्थ तुमची स्किन खूप जास्त ड्राय झाली आणि स्किन जितकी ड्राय होते तितकी ती काळी काळी पडत जाते. तर यावर आपण घरगुती उपाय काय करू शकतो आणि प्रोडक्ट्स कुठले कुठले आहे यावरचं आजचं सेशन नक्की पूर्ण बघा. सर्वात आधी प्रोडक्ट नॉलेज. जर तुमची स्किन अति जास्त ड्राय आहे आणि खूप जास्त उलत आहे तर तुम्हाला चांगल्यापैकी एक मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्यामध्ये मी नॅन्सीमाइड सिरम हे तुम्हाला सजेस्ट करेल. पॉन्ड्स कंपनीमध्ये नॅन्सीमाइड सिरम खूप चांगलं आलेलं आहे, जे की तुम्ही तुमच्या हाताला मानेला लावलं तर तुमचे हात आणि मान खूप लवकरात लवकर रिकवर होते. एक सिम्पल ट्रिक जर सगळ्यांना सांगायची झाली तर एकदम सिम्पल शब्द सांगते. जर का तुमच्याकडे खूप वेळ नाही आणि दोन दिवसात तुम्हाला तुमचे हात आणि चेहरा उललेलं पटकनात लवकरात लवकर बरं करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मॉइश्चरायझरमध्ये ग्लिसरीन ॲड करायचे आणि ते ग्लिसरीन ॲड केलं की ते ग्लिसरीन तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला, हाताला आणि मानेला लावायचं आहे. ग्लिसरीन चेहऱ्याला लावल्यामुळे लवकरात लवकर उललेली स्किन भरून येते, म्हणून ग्लिसरीन लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. ज्यांना खूप त्वचा ड्राय होण्याचा समस्या आहे त्यांच्यासाठी ग्लिसरीन हे वरदान आहे. म्हणून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला, मानेला, हाताला मॉइश्चरायझर घ्या, त्याच्यामध्ये दोन ते चार थेंब ग्लिसरीनचे टाका आणि रात्री झोपताना चेहऱ्याला, मानेला आणि हाताला लावा. तुमची स्किन खूप चांगल्यापैकी सॉफ्ट होणार आणि तुमच्या स्किनला खूप चांगलं मॉइश्चरायझर मिळणार आहे, ज्याच्यामुळे तुमची स्किन उललेली दिसणार नाही आणि तुमची स्किन हळूहळू हळूहळू गोरी पण होत जाणार आहे ग्लिसरीनमुळे. आणखीन जर सांगायचं झालं तर चांगल्यापैकी मॉइश्चरायझर फेससाठी जर सांगायला झालं तर ॲक्वासॉफ्ट हे खूप चांगलं मॉइश्चरायझर आहे तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावण्यासाठी. जर तुमची स्किन खूप जास्त उलत असेल, तुमचा चेहरा उलून खूप जास्त फाटलेला आहे किंवा खूप जास्त लूज झालेला आहे चेहरा, तर त्या महिलांसाठी मी सजेस्ट करत असते. स्पेशली थर्टी फाय एज नंतर तर मी सगळ्या महिलांना सजेस्ट करत असते. मेडिकलमधनंच ही क्रीम मिळत असते. तुम्ही कुठल्याही मेडिकलमधून ॲक्वासॉफ्ट एफ सी ही क्रीम घ्या, जी तुमच्या चेहऱ्यासाठी आणि मानेसाठी एक उत्तम मॉइश्चरायझर आहे. स्वस्तात मस्त असं मॉइश्चरायझर आहे, ज्यामुळे तुमचा चेहरा उललेला असेल तर तो लवकरात लवकर भरून निघतो. आपण घरगुती काय काय इलाज करू शकतोय? सर्वप्रथम स्किन उलण्याचे कारण म्हणजे तुमचा साबण आहे. जर तुमची त्वचा खूप खूप जास्त उलत असेल तर तुम्ही कोणतेही साबण लावू नका. तुम्ही फक्त आणि फक्त पियर्स साबण वापरा. पियर्स साबणामध्ये ऑलरेडी ग्लिसरीन ॲड आहे. जर तुमची त्वचा खूप उलत असेल तर तुम्ही पियर्स साबणाने आंघोळ केली तर तुमची त्वचा उलण्याचं प्रमाण कमी राहील. किंवा दुसरं ऑप्शन, डायरेक्ट बेबी सोपनी आंघोळ करा, त्यामुळे सुद्धा तुमची उललेली स्किन बऱ्यापैकी चांगली रिकवर होते. आणखीन तुम्ही काय करू शकताय, जर तुमची स्किन खूप जास्त प्रमाणामध्ये डल झालेली असेल तर तुम्ही दुधावरची साय तुमच्या चेहऱ्याला, हाताला आणि मानेला लावू शकता. त्यामुळे उललेली स्किन लवकर भरून निघते आणि त्वचा उजळायला सुद्धा सुरुवात होते. हे एक नॅचरल टिप्स आहे जी खूप जुन्या पद्धतीपासून चालू राहिलेली आहे आणि ज्याचे रिझल्ट खरोखर खूप चांगले येतात. जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला, मानेला, हाताला दुधावरची साय लावली, काहीच मिक्स नाही करायचं, हळद वगैरे काहीच नाही, साय घ्या, हातावर चोळा आणि मस्तपैकी ते हात चेहऱ्याला, मानेला, हाताला लावा साय. त्यामुळे सुद्धा तुमच्या उललेली स्किन अतिशय जास्त छान बनते. अशाच आणखीन टिप्ससाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण प्रोडक्ट्स कुठले घ्यायचे हे कळत नाही आहे का, म्हणजे तुमच्या चेहऱ्यासाठी डेली क्रीम कोणत्या असायला हव्या याबद्दल जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर आजचं दुपारचं तीनचं सेशन नक्की अटेंड करा. तीनचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स. त्या महिलांसाठी ज्या महिलांना इंग्लिश वाचता बोलता येत नाही, ज्या महिलांना मुलांच्या स्कूलमधले नोटीस बोर्ड वाचता येत नाही, ज्या महिलांना साधे K G one, K G two, first, second स्टँडर्डचे सुद्धा बुक्स वाचता येत नाही, अशा महिलांसाठी आम्ही मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स घेऊन आलेलो आहोत. फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे, सर्टिफाईड कोर्स आहे आणि तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा फी भरू शकता. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.